अहमदनगर जिल्हा म्हटला तर विखे पाटील घराण्याचं नाव पहिलं घेतलं जातं. हा जिल्हा म्हणजे विखे पाटलांचा गड मानला जातो. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या गडाला तडा गेलाय. विरोधकांनी जोरदार मुसंडी मारत प्रस्थापित विखे पाटलांना धक्का दिलाय. महसूल मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा सुजय विखेंना मोठा पराभव स्वीकारावा लागला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानंतर भाजप नेते आणि अहमदनगरचे माजी खासदार सुजय विखे यांनी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या आहेत. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून सुजय विखे रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. अहमदनगर लोकसभेतून शरद पवार गटाच्या निलेश लंकेंनी सुजय विखे पाटलांचा पराभव केला होता. त्यामुळे पुन्हा सुजय विखे पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत. सुजय विखे पाटलांनी राहुरी आणि संगमनेर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. संगमनेरमध्ये सध्या काँग्रेसचे Balasaheb Thorat आमदार आहेत. दरम्यान या मतदारसंघातून सुजय विखेंना तिकीट मिळाल्यास त्यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. तर राहुरीमध्ये शरद पवार गटाचे Prajakt Tanpure आमदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघातून तिकीट मिळाल्यास Prajakt Tanpure आणि सुजय विखे पाटलांमध्ये सामना रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत विखे विरुद्ध थोरात किंवा विखे विरुद्ध तनपुरे असा रंगतदार सामना होणार का, सुजय विखे खरं विधानसभा लढवतील का, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जय महाराष्ट्र मित्र हो, मी सालिक. अहमदनगर जिल्ह्यातील राजकारणात विखे आणि थोरात या दोन बड्या राजकीय प्रस्थापितांमधील वेळ्या भोपळ्याचं नातं सर्वभूत आहे. काँग्रेसमध्ये एकत्र असतानाही एकाच जिल्ह्यातील या दोन दिग्गज नेत्यांमध्ये विस्तव जात नव्हता. यथावकाश विखेंनी काँग्रेसचा हात सोडला आणि भाजपचा झेंडा हाती घेतला. त्यानंतर तर दोघांमधील कलगीतुरा अधिकच उठावदार पद्धतीने रंगू लागलाय. संगमनेर विधानसभा मतदारसंघावर बाळासाहेब थोरात यांचं एक हाती वर्चस्व आहे. 1985 पासून 2019 पर्यंत असे सलग 8 वेळा ते संगमनेर मतदारसंघातून आमदार आहेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी महसूल मंत्रालयाची धुराही सांभाळली होती. त्यामुळे थोरातांच्या साम्राज्याला खालसा करणं इतकं सोपं नसेल. माजी खासदार सुजय विखे यांनी विधानसभा लढवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी पक्षाकडे तशी इच्छाही व्यक्त केली आहे. सुजय विखे हे संगमनेर किंवा राहुरी विधानसभा लढवण्यास इच्छुक आहेत. जनतेने ठरवल्यास निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं सुजय विखे म्हणाले. संगमनेर विधानसभेत बाळासाहेब थोरात आमदार असल्यामुळे थोरात विरुद्ध विखे लढत होणार का यावर चर्चा सुरू झाली आहे. तर राहुरी विधानसभा लढवल्यास Prajakt Tanpure विरुद्ध सुजय विखे असा सामना होऊ शकतो. सुजय विखे यांनी पत्रकार परिषदेत या संदर्भात सूतोवाच केलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंचा पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आणि माजी आमदार निलेश लंके यांनी विखेंना पराभूत करत संसद गाठली. त्यानंतर सुजय विखे विधानसभेला नशीब आजमावण्याची शक्यता आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सुजय विखे खरंच विधानसभा लढवतील का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.